अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू उर्फ नितिराज सिंह त्रिलोक सिंह शेखावत यांनी आज आपल्या कुटुंबियांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता मोजक्या कार्यकर्त्यांसह त्यांनी नामांकन दाखल केल्याने ही उमेदवारी चर्चेचा विषय ठरली आहे.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू उर्फ नितिराज सिंह त्रिलोक सिंह शेखावत यांनी प्रभाग क्रमांक 8 मधून आपली उमेदवारी दाखल केली आहे. दस्तूरनगर येथील अमरावती मनपा झोन क्रमांक 3 कार्यालयात ही नामांकन प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी रेखा बबलू शेखावत आणि पुत्र जयराज सिंह बबलू शेखावत उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 8 जोग स्टेडियम चपराशीपुरा परिसरातून बबलू शेखावत निवडणूक रिंगणात उतरले असून त्यांनी कोणतेही शक्ती प्रदर्शन न करता केवळ निवडक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. निवडणूक अधिकाऱ्यांनी उमेदवारी अर्जाची तपासणी करून सर्व प्रक्रिया पूर्ण केली आहे. या दरम्यान याच प्रभागातून काँग्रेस पक्षाच्या माजी नगरसेविका अस्मा फिरोज खान या देखील पुन्हा निवडणूक रिंगणात उतरल्या असून त्या ओबीसी प्रवर्गातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी लढवत आहेत.
काँग्रेसकडनं शांत आणि संयमी पद्धतीने उमेदवारी दाखल होत असताना अमरावतीतील राजकीय वातावरण तापू लागले आहे. प्रभाग क्रमांक 8 मध्ये ही लढत नेमकी कशी रंगते हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.